मागितली, त्या द्रौपदीला सगळ्यांनी केलं आणि पांडवांना सुद्धा हे केलं आणि पांडव शिबिके बसून निघाले. तेवढ्यात परत शकुनीने सांगितलं, अरे ते असे निघालेले आहेत, अजून दोन डाव काय आहेत शिल्लक आहेत. त्या पांडवांना आपल्या दासातून काय करायचं आहे, मुक्त करायचं आहे. म्हणून तो अजून त्याला सांगा अजून एक डाव खेळा, निदान एक डाव तरी काय करा, म्हणजे तुम्हाला आम्ही दास्यातून काय करतो, मुक्त करतो. कारण यांचे दास आहेत ना कौरवांचे, हरले आहेत ना.
हो.
मग आता तेव्हा भीम सांगतोय बस झालं, आता काय खेळायला कसले दास वगैरे बघू आपण, पण काय धर्म ऐकायला, धर्म म्हणतो सगळी ईश्वराची काय आहे करणी आहे, बघूया आपण एक डाव खेळूया, आपण जर जिंकलो तर आपण काय होईल, काय त्याला म्हणतात थोडीशी काय होते आपल्याला आस लागते, बरोबर आहे ना.
दास्यातून मुक्त हो.
त्याच्यामध्ये आपण मग केला, खेळले ते. आणि तो डाव काय लावला लास्टचा, 12 वर्ष तुम्हाला वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास.
अज्ञातवास.
तुम्ही जिंकले तर तुम्ही करायचं, म्हणजे आम्ही जाणार, आणि आम्ही जिंकलो तर कोण जाणार, कळलं ना, म्हणजे बरोबर आहे ना.
हा. तुम्ही जाणार.
अशा प्रकारे ठरलं. आणि तो डाव सुरू झाल्यावर काय झालं ऐक.
पेढ्या वस्त्रे अलंकार, भरकले वेष्टी सत्वर, काळी वदनी करून साचार, रक्षा लावा सर्वांगी. नपुसके तुम्ही निर्बळे, जैशी तिळांची शेकोळे, की व्याघ्र चर्मे विशाळे, प्राणहीन पसरली. अर्कतुल विगत धवा वंद्या विदुर, मग्न भाजन वृष खाकर, स्मशानभूमी अकाल मेघ निर्धार. तैसेची व्यर्थ तुम्हीही, जैसे आजचे रंग लागून, तैसे तुम्ही दिसता केवळ, की नपुसक निष्फळ, वनी दरिद्रे ते पडियेले. द्रौपदीसमरी दुःशासन, वनवास परम कठीण, दुर्योधनाची स्त्री होऊन शरीर अर्पे तया ते. आम्ही बंधू एकशत, मना आवडे तो वरी त्वरित, नपुसक दरिद्री समस्त, पांडव दूर करीपे. हे ऐकून भीमसेन सिंहा ऐसा बोले गर्जून, हा बोल विष रुची फळे जाण, प्राप्त तुम्हा होतील पै. मर्यादा सोडून येत बोलशी दुष्ट विपरीत, तू माजलाशी बहुत बस्त, शरीर कुष्ठ झाले तुझे. द्वारावर्तीची भवानी चतुर्भुज श्रीकृष्ण रूपिणी, तीस नवस केला आजपासून वनी ऊन आलिया. वेशांगी प्रज्वले प्रचंड, रणमंडले हे होमकुंड, तू तेथे बस्त बस्त खंड विखंड, गात्रे तुझी करीन. प्रथम तुझे अवदान, मग एका पाठी एकशत जाण. शेवटी या बस्त दुर्योधन समर्पण पूर्णाहुती. पक्षपाती जे तुमच्या समोर ते गदाघाते करीन चूर्ण. सूर्यसुताचे सदन पाहू धाडीन समजता. तुम्ही शब्द शस्त्रे करा ताणन, लोह शस्त्रे आम्ही करू सन. जीवाची धुणी उपडीन बस्त तुझे रणांगणी. या शब्दाची आठवण देऊन तू घेईल तुमचे प्राण. हे हृदयपत्रे लिहून ठेवा तुम्ही रासप हो.
असो यावरी विष्णूने वल्कले, वना जावया उद्युत झाले. नगरदुर्गावरी चढले, कौरव कौतुक पाहावया. पांडव पायी चालत, गाय द्रौपदी कौरव म्हणत. पाच कोळे धावत, गायी पाठी एकसरा. मोकळे केस सोडून रडत जाय याज्ञसेनी. भीम वारंवार परतोनी कौरवाकडे पाहतसे. शिवालोके करून परतोनी पाहता भीमसेन. दुर्योधन वाकडे पाय करून उपहासित वृकोदरा.
आता ह्या ठिकाणी सुद्धा भीष्माचार्यांना, विदुराला, धृतराष्ट्राला ताकद होते की नाही? चला आता झालं ते झालं, आता सगळं बंद करा, हा त्यांची सगळी संपत्ती त्यांना द्या आणि इथून डाव काय करा.
हा, बंद करा, संपला ते.
पण ही ताकद होती म्हणून कृष्ण गेले.
या चौघांची होती.
आता बघूया हे काय, पण तरी पण काय बोलले म्हणजे यांच्याही मनात पुत्र मोहामुळे काय झाला होता, फसला होता.
नाही.
कोण? धृतराष्ट्र.
धृतराष्ट्र.
झालं असतं आपण सुद्धा म्हणतो ना बाबा आता झालं ते, अरे
आता भरपूर झालं,
बस झालं आता.
द्रौपदीसारखी जे विटंबना झाली, आता खेळ काय करा, परत डाव पण नाही झालं का?
संपला तो.
ऐका, बरोबर आहे ना का? ईश्वराच्या मनात आले देवांच्या कोणाचे चाले ना.
मनात तिथे कोणाची चाले ना.
आणि मग काय डाव जिंकला हो यांनी कोणी कौरवाने.
दूत कौरव
आणि मग सांगितलं आता निघा वनामध्ये 12 वर्ष हे निघाले त्याच ह्याच्यामध्ये, हे कपडे काढा आता,
वरकले.
वल्कले, वक्ल झाडाचे वक्ल नेसा. आणि वनवास कोणाला आहे?
पांडवांना.
पांडव आणि कोण एक द्रौपदी, 6 जणांना, बाकी कोणाला?
द्रौपदी नाही.
अशा प्रकारे झाला. आणि मग सगळे बिचारे कौरव वगैरे सगळे जनता पण म्हणू लागली या धृतराष्ट्राला काय अक्कल नाही. भीष्माचार्यांनी तिथे सगळा खेळ काय केला पाहिजे होता,
थांबवायला पाहिजे होतं.
थांबवला पाहिजे.
थांबवून त्यांच्याच होते काय केलं पाहिजे होतं, करू शकले असते की नाही? आपल्या घरामध्ये असं झालं असतं, भावाबंधाच्या मोठ्या माणसाने काय केलं तर झालं ते काय झालं, बस झालं आता चला तुझ्या तुझ्या आणि मोकळं आपण परत
लफडे नको आता.
काय. मग पांडव 12 वर्ष वनवासाला निघाले, वक्तल्या नेसले, पायामध्ये चप्पल नाही, पायामध्ये अशा प्रकारे बघा वनवास कसा पत्करावा लागला. देवाचे भक्त आहेत त्यांना सुद्धा वनवास, आणि नेहमी नेहमी भगवंताला जे भक्त आहेत त्यांना जास्त त्रास, ज्ञानेश्वरांना जास्त त्रास, तुकाराम महाराजांना जास्त, आणि जे असे दुष्ट आहेत त्यांना त्रास होत नाही, पण त्यांना अशा प्रकारे नरकामध्ये पचावं लागते, वृक्ष योनीमध्ये, डुक्कर योनीमध्ये.
भोगावं लागलं होतो. झालं. सर्व संतांना
पण जे भक्त आहेत त्यांना कुठे हे लक्षात
त्यांना
स्वर्ग.
ठेवून आपण घाबरू नका, आपल्याला त्रास होतो खूप, पण त्या त्रासाचा त्रास, कारण सोन्याला त्रास होतो का, अग्नीतून जावं लागते का,
सहन करायचं. अग्नीमध्ये कसोटी असते ती.
लोखंडाला का, तसे याला समजा.
नाही.
आणि तशा प्रकारे ईश्वराचे भजन न सोडता किती जरी त्रास झाला तरी त्याचं भजन सोडू नका.
चला निघाली आता.
सुयोधनास म्हणे भीमसेन, तुझे शिराचा कंदुक करून चेंडू फळी मी खेळून नववीन मन अंधाचे. मी व्याघ्र भीमसेन दुशासनाचा कंठ फोडून आधी करीन रक्तपान, मग उटी घेऊन सर्वांगी. ते रक्त चर्चुने हस्ती पांचाळीचे केस मोकळी घोळती. मग देऊन तयाशी ग्रंथी विरुंगुंती बांधीन. सूर्यमार्ग चुकेल करिता भ्रमण, नेत्री अंधत्व पावले अग्न. मशकाचे दडक लागून जरी मेरू पडेल पै. पाषाण प्रहार लागून वायू पळेल मोडून चर्म. पिपीलिका शोषील सिंधू जीवन की विजेशी जाऊन मशक धरी.
आणि मग या सगळ्यांनी ठरवलं, हे जे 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 बोलले आहेत ना, मला भाऊजाईला काय बोलला, मांडीवर बस.
काय काय केलं?
भीष्म भीम बोलला, मी जेव्हा युद्ध होईल ना तेव्हा याची मांडी काय करेल.
चिरोड.
फोडेन.
हा, आणि द्रौपदीला पण सांगितलं युद्ध आपलं झालंच पाहिजे. त्या कर्णाला एकदम काय करून टाकेन, पण विकर्ण बिचारा आपल्या त्यांच्यातला असून त्याला वाचवल्याशिवाय मी अशा प्रकारे सगळे बोलू लागले.
हा.
नकुल सहदेव बोलले ना, मी तर त्या सगळ्यांना एकदम रक्त पिऊन टाकेन आणि त्या रक्ताने ना माझ्या वहिनीला म्हणजे पांचालीला काय आंघोळ अशा प्रकारे निघाले आहेत.
पांचालीचे केस, द्रौपदीचे केस. हा.
म्हणजे मनामध्ये काय धरलंय, द्वेष धरलाय, वचपा धरला की ह्यांना असं सोडायचं.
क्रोध आला.
मग शेवटी कर्म ते आहे, काय होतं आपल्याला सगळं महाभारत माहिती आहे. चाललेत बोलत बोलत, काय होते ऐका.
भडभडीत अग्निज्वाला कर्पूर तुषार होईल शीतल. हेही घडेल एक वेळा परिवचना चळ नव्हे माझे. यावर या वेशे बोले पार्थ, करीन कर्णाचा निष्पात. शिर भिवडून आकाशात करीस सुत पंडूचा.
कर्ण बोलला, आपला अर्जुन बोलला, मी कर्णाचा निपात करून टाकेन त्याचं शिर.
आकाशात उडवून टाकेन.
उडीन आकाशात.
कारण कर्ण असं बोलला ना आणा तिला म्हणून, बरोबर आहे की नाही?
हा.
कर्ण काय बोलला, घ्या तुम्ही सगळ्यांनी तिला आतमध्येच घेऊन जा. आणि आता ती 5 जणांची आहे, आता किती जणांची होईल? 100. इतकं वाईट बोललं कोण म्हणजे बघा, अशा प्रकारे सगळं बोललं.
कर्ण बोल.
त्यामुळे अर्जुन वैतागले, सगळे चालले. आता आपल्याला परिस्थिती आलेली आहे, पण त्या परिस्थितीतून मुक्त होऊया. द्रौपदीने सांगितलं, हे जे केस माझे ह्याने ओढून ओढले आहेत त्यांना मारल्याशिवाय मी माझे केस कधी बांधेन, जेव्हा त्यांना मारेन
बांधणार नाही.
पण केला.
त्यांच्या रक्ताने, तेव्हा मी माझे केस काय अशा प्रकारे त्यांचं बोलणं वनवासमध्ये चालले आहेत बोलत बोलत.
त्यांच्या रक्ताने माझे केस धुवेन तेव्हा.
कोण? 5 जण, कोण? 6 जण, 5 जण पांडव आणि चालले.
साई पांडवांनी द्रौपदी.
मागे निंदा बोलती तोंडे, त्याची करीन शतखंडे. कौरवाशी उडवीन मुंडे, कंदुक तैशी आकाशी. मृगेंद्राची निंदा देख, करीती मागे जंबूक. कलिका म्हणे विनायक, धरून आणीन क्षणार्धे. तृण पुतळे मिळून बहुत, वडवानलास धरून म्हणत. हृदयी भावी खदखदोत, आसोळणे आदित्य पांडू खाली. शलभ बहुत मिळूनी वीज घालू म्हणती कृत्तिकेचा गज धावून सागर शोषू भावित. परमकुमती जो बलहीन मार्गी निंदा जल्पे रात्रंदिन. स्मरण भूमीस पडे तुटून तो हे तो लक्षण श्वानाचे. सहदेव बाहू तुटून मनिरे शकुनी सावधान. मीच ग्राहक असे जाण प्राण घे तुझ्या निर्धारे. बहुदपाशे ढाळिले जाण तुटकी अंगी भेदीन बाण. सुयोधनासहित सर्वही जन समरी संहारीन निर्धारे. शकुनी मी तुझा काळ जरी छेदले तुझे शिरकमळ तरी ते माद्री वेळहाल जन्मनिवर्त श्रमविले. हिमाचल चळेल आसनी तेज सांडिले वासरमणी. शीतल तत्व टाकीन रोहिणी रमण जरी तत्वता.
अशा प्रकारे त्यांना वनवास भोगावा लागला. आणि एक वर्ष काय आहे, त्या अज्ञातवासामध्ये जर ते सापडले तर परत काय आहे,
अज्ञात परत 12 वर्ष.
वनवास.
म्हणजे त्यांना किती कठीण परिस्थिती आली कोणाच्या याच्यामध्ये भगवंता पाच पांडवांमध्ये काय होते पुढे ऐकूया.
परत वनवास.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय. या यांचं पण नाही आलं नाही, गेले आता दोघी जणी राहिले.
हा.
चालेल, शेष सांगा.
पटापटी का
फुले आले
फुले आले काय हे जाणून काय पाठ.
शेष सांडील भुवार विष जरी वमील कपूर येई घडेल परी निर्धार. नेम माझा टळेना भुजा तुटोन नकुल बोलत. कौरव कुल सहारीन समस्त ध्यानक्षेत्राचे निर्मूल करीन. ऋषिवल जैसा एकसरे ऐशी प्रताप प्रतिज्ञा बोल करीते जाहले. मणी धौम्य अग्निहोपात्रे घेऊन सकुशाणू चालिला. धर्म दर्भ पवित्रे हाती.